आज हायकोर्टाचा म्हणजे मुंबई हायकोर्टाचा आंदोलनासाठीचा जो निकाल आहे तो आज लागणार आहे आणि त्यामुळे सध्या जे आहे मुंबईकडे जे जे मुंबईमध्ये जे आंदोलक जे आहेत ते आंदोलनासाठी आलेत त्यांना या सी एस एम सी स्थानकावरून हटवण्यात आले आहे. तुम्ही पाहू शकता आज सकाळपासूनच या ठिकाणी आंदोलकांनी पूर्ण भरले होते, मात्र पोलीस बंदोबस्ताने या, या ठिकाणी जो आहे जागा खाली करण्यात आलेली आहे. पूर्ण स्थानक जे आहे ते रिकामी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आता सध्या तरी रिकामी असल्याचं पाहायला मिळतंय. सकाळी पाऊस पडत असल्यामुळे अनेक आंदोलक जे होते ते या ठिकाणी जमले होते आणि त्यामुळे या ठिकाणी आंदोलक पूर्ण आंदोलकांनी हे स्थानक पूर्णपणे भरलं होतं, ज्यामुळे सकाळी कार्यालयात येण्यासाठी आणि जाण्यासाठी जे लोक असतात त्या लोकांना या ठिकाणी अनेक त्रासांना सामोरं जावं लागत होतं आणि या त्रासांमुळेच या ठिकाणी लोक लोक त्रस्त होते मुंबईतील. मात्र आता आंदोलकांमुळे आंदोलकांना जे आहे ते या ठिकाणून बाहेर काढण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. या ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त तुम्ही पाहायला मिळत असेल तुम्ही, तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्ताने जे आहे या इथला इथली गर्दी जी आहे आंदोलकांची ती कमी करण्यात आलेली आहे, हटवण्यात आली आहे. त्यामुळे इथल्या जे जे प्रवासी आहेत, जे कार्यालयासाठी इकडे येतात जातात त्या लोकांसाठी जो आहे तो हा मार्ग रिकामी करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे त्यांना जास्त सोयीस्कर या ठिकाणी पडतो.